पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील धामणे ग्रामपंचायतीचे कार्यक्षम आदर्श सरपंच अविनाश मनोहर गराडे यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत नालंदा ऑर्गनायझेशन आयोजित ग्राम समृद्धी मंच व ग्राम समृद्धी सन्मान सोहळा 2025चा राज्यस्तरीय पुरस्कार आज पुणे येथील नवी पेठ SM Joshi सभागृहामध्ये प्रदान करण्यात आला. राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाल्यामुळे त्यांना अनेक परिसरातील नागरिकांनी शुभेच्छाचा वर्षाव केला. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, कला, क्रीडा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी असल्याची दखल घेत त्यांना आज राज्यस्तरीय पुरस्काराने. नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील धामणे ग्रामपंचायतीचे कार्यक्षम आदर्श सरपंच अविनाश मनोहर गराडे यांना राज्यस्तरीय ग्रामसमृद्धी सन्मान सोहळा 2025 हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. नुकताच नवी पेठ येथील SM Joshi सभागृहामध्ये या सन्मानाचं वितरण झालेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून समाज सेवा आसन किंवा राजकारण आसन या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केल्याबद्दल आज त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर प्रत्यक्षात आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय की अविनाश भाऊ, तुम्हाला पुरस्कार भेटला त्याबद्दल तुमचं अभिनंदन. पण याच्या गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही बैलगाडा असेल, त्यानंतर शेती असेल, राजकारण असेल, समाजकारण असेल किंवा वैद्यकीय असेल, शैक्षणिक असेल, क्रीडा असेल, सर्वच क्षेत्रामध्ये तुम्ही उल्लेखनीय काम करताय. आज तुम्हाला पुरस्कार भेटलेले आहेत. या अगोदर पण पुण्यनगरीचा आदर्श पुरस्कार भेटलेला आहे. असे अनेक पुरस्कार प्राप्त झालेत. आज राज्यस्तरीय पुरस्कार भेटलाय, त्याबद्दल तुम्हाला सर्वच क्षेत्रामधनं शुभेच्छा येत आहेत. तर तुमचा थोडक्यात परिचय आणि आतापर्यंत केलेल्या कामाची माहिती सांगा.
नमस्कार, मी अविनाश मनोहर गराडे, माजी सरपंच धामणे. आज पुणे नवी पेठ या ठिकाणी SM Joshi सभागृह या ठिकाणी नालंदा ऑर्गनायझेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने ग्राम समृद्धी सन्मान सोहळ्यामध्ये आज या ठिकाणी माझ्या धामणे गावाला आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित केलं. त्याबद्दल प्रथमतः मी नालंदा ऑर्गनायझेशन महाराष्ट्र राज्य यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो, आभार मानतो. हा सन्मान देऊन त्यांनी या ठिकाणी माझ्या धामणे गावचा हा सन्मान माझा नसून माझ्या गावचा सन्मान आहे. गेल्या अनेक दिवसापासून कमीत कमी कालावधीमध्ये गावामध्ये गावातल्या सर्व नागरिकांना सोबत घेऊन त्या ठिकाणी गावच्या विकास कामामध्ये भर पाडून त्या ठिकाणी गावचा विकास केला आणि या योगदानामागं गावातील सर्व नागरिकांनी माझ्यासोबत राहिले, त्याबद्दल सर्व नागरिकांचा धन्यवाद करतो आणि हा सन्मान मी माझ्या धामणे गावाला समर्पित करतो.
आतापर्यंत अनेक समाज उपयोगी उपक्रम केलेले आहेत. त्यामध्ये तुमचा जो बैलगाडा क्षेत्रामध्ये तुमचा जो जो बैल आहे त्या बैलाची तुम्ही समाधी बांधलेली आहे. एक भूतदया, प्राणी प्रेम पण तुमचं आहे. तर जरा समाजकार्याविषयी माहिती.
समाजकार्याविषयी पहिल्यापासूनच समाजकार्याची आवड असल्यामुळे पहिल्या महिला भगिनींसाठी गावामध्ये देवदर्शन यात्रा असेल, महिला सक्षमीकरणासाठी जे कामं असतील, त्याचप्रमाणे महिलांना महिला आरोग्य शिबिर असेल, महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना महिला प्रशिक्षण शिबिर असेल, गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शाळेचा मुख्यमंत्री माझी शाळा या योजनेमध्ये तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक आला. शाळेसाठी जे काम असेल, गावातील प्रमुख ज्या सुविधा असतील, रस्ते असतील, गटर असतील, या सर्व कामामध्ये अतिशय हिराईने भाग घेऊन गावामधील मूलभूत सुविधा गावामध्ये आपल्या कशा येतील यासाठी प्रयत्न केलेले आहे. आणि या प्रयत्नामध्ये सर्व गावातील माझे सहकारी असतील, गावातील सर्व माता भगिनींनी, गावातील ज्येष्ठांनी मला जे सहकार्य केलं त्या सहकार्यामुळेच गावामध्ये खरं तर हा विकास घडला आणि याचं सर्व श्रेय मी माझ्या गावकऱ्यांना देतो.
तर या ठिकाणी सरपंच अविनाश मनोहर गराडे यांना शुभेच्छा देण्यासाठी मावळमधनं पुणे नवी पेठ येथील SM Joshi सभागृहाच्या या कार्यक्रमामध्ये उपस्थिती लावलेली आहे. काय नाव तुमचं आणि काय शुभेच्छा द्याल?
माझे नाव अंजना मधुकर आढागे. मी ग्रामपंचायत सदस्य, धामणेगावचे ग्रामपंचायत सदस्य आहे आणि नालंदा ऑर्गनायझेशन संस्थेकडून ग्रामसमृद्धी सन्मान सोहळा 2025साठी श्री अविनाश भाऊ मनोहर गराडे यांना आदर्श सरपंच पुरस्कार हा मिळालेला आहे. त्यासाठी मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि असंच उत्कृष्ट काम करावं अशी त्यांच्याकडनं अपेक्षा करते आणि पूर्ण ग्रामपंचायत धामणे तसेच पूर्ण धामणे गावच्या ग्रामपंचायत समितीचे ग्रामपंचायत सदस्य तसेच पूर्ण धामणे गावच्या ग्रामस्थांच्या वतीने मी अविनाश भाऊंचं अभिनंदन करते.
काय नाव, काय शुभेच्छा द्याल?
मनोज लक्ष्मण वाळुंज. आज आमचे मित्र धामणेगावचे सरपंच अविनाश मनोहर गराडे यांना नालंदा ऑर्गनायझेशनतर्फे आदर्श सरपंच पुरस्कार भेटला, त्याबद्दल त्यांचे सहर्ष स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा देतो.
तर अनेक जण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. काय सांगाल की गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी समाज उपयोगी उपक्रम केलेले आहेत, सरपंच पदावर असतानाही अनेक कामं केलीत, काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
आमच्या गावातील एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि आमच्या गावचे आदर्श सरपंच अविनाश मनोहर गराडे यांना आज या ठिकाणी शिक्षणाचं माहेरघर असलेले पुणे इथे नवी पेठमध्ये या ठिकाणी नालंदा ऑर्गनायझेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने एक कृषी आदर्श पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला. आज या ठिकाणी आमच्या गावातील सर्व आजी माजी सदस्य असतील, सरपंच असतील, महिला आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, या सर्वांचं या ठिकाणी सर्वांनी अविनाशचं या ठिकाणी अभिनंदन केलं.
अविनाशच्या बाबतीत त्याचं ज्या कार्यकिर्द जे असेल त्याच्या बाबतीत जर सांगायचं म्हटलं तर लहानपणापासूनच त्याला समाजोपयोगी छंद लागल्यापासून त्यांनी समाजाची सेवा करण्यासाठी आपलं आयुष्य झोकून दिलं. कोविडच्या काळामध्ये सख्खे भाऊ सख्या भावाकडं विचारत नव्हते, पण अविनाश मनोहर गराडे या तरुणाने आज एवढा कोविड काळ असूनही समाज उपयोगी इतक्या गरजू रुग्णांना मदत असेल किंवा रक्तदान शिबिर असेल, अजून दुसऱ्या समजा हॉस्पिटलायझेशनमध्ये काय मदत लागली असेल तर अतिशय हिरिरीने भाग घेऊन त्यांनी त्या ठिकाणी कोविड काळामध्ये काम केलं, त्याचाही त्यांना गौरव देण्यात आला. त्याच्यानंतर धामणे गावामध्ये जे मूलभूत सुविधा आहे, आरोग्य असेल, वीज असेल, पाणी असेल, या गरजा सोडून या गरजांच्या व्यतिरिक्त ज्या सुविधा आहे त्या सर्व सुविधा पुरवण्याचं काम अविनाश मनोहर गराडे यांनी धामणे गावात दिलं. धामणे गावातील जी शाळा होती त्या शाळेला डिजिटलायझेशन करण्यात आणि मावळ तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आला. आणि कुस्ती क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान भरपूर मोठं आहे. आत्ताच 3 ते 4 वर्षापूर्वी त्यांनी मावळ मल्लच्या स्पर्धा भरवल्या. त्यांचे चुलते तुकाराम वाघोजी गराडे ते माजी सरपंच होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये मावळ मल्लच्या स्पर्धा भरवल्या. बैलगाडा, ज्या बैलगाडा क्षेत्रामध्ये असेल त्यांचा जो कबीरा बैल जो होता त्या कबीरा बैलाचं निधन झाल्यानंतर त्यांनी अगदी आपल्या घरच्या व्यक्तीप्रमाणे त्याचा दशक्रिया विधी केला. त्याची चर्चा पूर्ण महाराष्ट्रभर झाली. आणि दुसऱ्या अजून गोष्टी जर सांगायच्या म्हटलं तर भरपूर आहेत. गावामधील मंदिराचं सुशोभीकरण असेल, रस्ते असेल, प्रत्येक चौकांना नाव द्यायचं असेल, या छोट्या छोट्या गोष्टींच्या ज्या आहेत, कामं छोटी आहेत पण त्याचं महत्त्व मोठं आहे. अशा सर्व गरजा धामणे गावातील या तरुणांनी आमच्या सगळं सर्व पूर्ण केल्यात. आणि जर अशा तरुणाला एवढं उल्लेखनीय जर काम त्यांनी केलं असेल तर त्याला हे असे पुरस्कार का नाही मिळू, का मिळू नये? या या सर्व गोष्टींचा विचार करून आज या नालंदा ऑर्गनायझेशननी जो आमच्या अविनाशला पुरस्कार दिला आहे त्या पुरस्कार दिल्याबद्दल मी ऑर्गनायझेशन असेल त्यांचंही अभिनंदन करतो. गेल्या 15 दिवसापूर्वी पुण्यनगरी यांच्यामार्फत त्यांना आदर्श सरपंच असा पुरस्कार देण्यात आला. आणि इथून पुढेही असंच अविनाशकडून धामणे गावच्या नव्हे तर पूर्ण तालुक्याच्या अपेक्षा आहेत. त्यांनी इथून पुढच्याही राजकारणामध्ये अशीच भरारी घ्यावी अशी या ठिकाणी मी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी अविनाशचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
नालंदा ऑर्गनायझेशन ग्रामसमृद्धी सन्मान सोहळा 2025 राज्यस्तरीय पुरस्कार धामणे ग्रामपंचायतीचे कार्यक्षम आदर्श सरपंच अविनाश मनोहर गराडे यांना या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे आणि ग्रामस्थांच्या वतीने एक आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. तर गावाच्या विकासासाठी सदैव तत्पर राहणारा हा पैलवान म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये असेल तर एक मदतीचा हात आणि धावून जाणारा आदर्श सरपंच अविनाश मनोहर गराडे यांना सन्मान मिळाल्यामुळं, त्यांच्या कार्याला बळ मिळाल्यामुळं पुन्हा कार्य करण्याची एक त्यांच्यामध्ये चेतना निर्माण झालेली आहे. बऱ्याच जणांनी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. अनेक मान्यवर उपस्थित आहेत, तर त्यांच्याकडनं अनेक जण काय नाव आणि काय शुभेच्छा द्याल?
मी अविनाश धोंडीबा गराडे. खरं तर आवी आणि मी गेल्या 5 वर्षापासून एकत्र आलो आणि एक नवीन चेहरा आणि एक नवीन माणसाला आपण एक संधी द्यायची ह्या हिशोबाने अविनाशची निवड केली. त्यानंतर अनेक खडतर प्रवास करून मी ग्रामपंचायत सदस्य अविनाश गराडे, तसंच अंजना आडाळगे, दीपालीताई गराडे, अश्विनीताई गराडे, सारिकाताई गराडे, आम्ही सर्वांनी सदस्यांनी मिळून अविनाशला सरपंच पदाची संधी द्यायचं ठरवलं. आणि ज्यावेळेस त्याला ज्या दिवशी मी संधी दिली त्यावेळेस मंदिरापाशी कार्यक्रम झाल्यानंतर आमचं एक पडकं मंदिर होतं, हे मंदिराचं काम करायचं आणि ह्यांनी दुसऱ्याच दिवशी त्या मंदिराला सुरुवात केली आणि ते खूप मोठं पिढ्यानपिढ्या म्हणजे खराब झालेलं मंदिर त्याने आज गावचं सुशोभीकरण करून गावचं नाक उंचवलं. गावामध्ये स्मशानभूमी असो, शाळा असो, शाळेलाही अनेक पारितोषिकं सरपंचाने काम केल्यामुळं मिळाली आणि इथून पुढं त्याने असंच काम करीत राहावं आणि तो सरपंच असो किंवा नसो तरी त्याने आजपर्यंत अनेक गावामध्ये कार्यक्रम राबवलेले, लोकांच्या हिताच्या गोष्टी केलेल्या आहे. इथून पुढंही आम्ही त्याला भविष्यामध्ये तालुक्यावरती कुठं संधी मिळाली तर पूर्ण गाव म्हणून त्याच्या मागं आम्ही उभं राहू आणि त्याला हा पुरस्कार मिळाला, राज्यस्तरीय पुरस्कार म्हणजे खूप मोठा पुरस्कार आहे आणि एक ग्रामीण भागाला मिळाला तोही मोठा आनंदाची गोष्ट आहे. आम्ही सर्वजण या पुरस्काराने आनंदित झालेलो आहे आणि त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं आदर्श सरपंच अविनाश मनोहर गराडे यांचा सन्मान करण्यात येत आहे.